हे नवे पर्व अन नवा ध्यास बळीराजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. ही शिक्षण संस्कृती फुलवू राष्ट्रासाठी, विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू देशासाठी. भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. जिल्हा परिषद सांगली व पंचायत समिती सांगली सार्वत्रिक निवडणूक 2026 जिल्हा परिषद करंजे गटाच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ प्रियताई सुनील पाटील व पंचायत समिती बलवडी गणातून श्री तानाजी भीमराव पाटील यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ. करंजे जिल्हा परिषद गटात आता वेळ आली आहे फक्त आश्वासन देणाऱ्या नव्हे तर प्रत्यक्ष काम करणाऱ्या जबाबदार नेतृत्वाला संधी देण्याची, विकासाला प्राधान्य देणारं आणि प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका घेणारं नेतृत्व म्हणजे सौ प्रियाताई सुनील पाटील व श्री तानाजी भीमराव पाटील.
तुमची आमची भाजपा हो सर्वांची.
मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, जिल्हा परिषद करंजे गटाच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ प्रियताई सुनील पाटील व पंचायत समिती बलवडी गणातून श्री तानाजी भीमराव पाटील यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ. लक्षात ठेवा कमळ, ध्यानात ठेवा कमळ, तुमचं आमचं विश्वासाचं कमळ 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 कमळ.
ओ जनकल्याणार्थ आखले समान धोरण, जाती भेदाचे ना कधी केले राजकारण, समाजात बांधले हो समतेचे तोरण.
आता मागे नाही हटायचंय, विकासाचं ध्येय गाठायचंय. मतदार बंधू आणि भगिनींनो, रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि सर्वांगीण विकासासाठी ज्यांची कृती बोलते, म्हणून येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत विकास, विश्वास आणि सक्षम नेतृत्वासाठी आपला बहुमूल्य मतदान रूपी आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना द्या.
तुमची आमची भाजपा हो सर्वांची.
मतदार बंधू आणि भगिनींनो, गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या विकासाला चालना देण्यासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी सर्वसामान्य कुटुंबातून आलेले जनतेच्या मनातील खरे उमेदवार करंजे जिल्हा परिषद गटातून सौ प्रियताई सुनील पाटील यांचा अनुक्रमांक 1 व पंचायत समिती बलवडी गणातून श्री तानाजी भीमराव पाटील यांचा अनुक्रमांक 1 यांच्या कमळ या निशाणी समोरील बटन दाबून यांना बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
लक्षात ठेवा, मतदान दिनांक 5 फेब्रुवारी 2026, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. संधी युवा नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. या सशक्त राष्ट्राची केली हो पायभरणी, तर सुजलाम सुफलाम भूमी ही पावन जगण्यासाठी, उज्ज्वल भारत बनविण्याचा हा ध्यास एकला माझा. भाजपा, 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 भाजपा.